बिग बॉस मराठीचा पाचवा सीझन सध्या चांगलाच गाजतोय. दररोज बिग बॉसच्या घरात नवीन ड्रामा आणि नवीन वाद पाहायला मिळत आहेत. भाऊचा धक्का एपिसोडचीही प्रेक्षकांमध्ये चर्चा होतेय. भाऊच्या धक्क्यावरील महाराष्ट्र बोलतो या विशेष सेगमेंटची प्रेक्षकांमध्ये फार उत्सुकता असते. या सेगमेंटमध्ये रितेश हा विविध स्पर्धकांबद्दल सोशल मीडियावर आलेले कमेंट्स वाचून दाखवतो. रविवारच्या भाऊच्या धक्क्याच्या एपिसोडमधील महाराष्ट्र बोलतो या विशेष सेगमेंटमध्ये रितेश देशमुख हा जान्हवी किल्लेकरला तिच्याबद्दल आलेली एक कमेंट वाचून दाखवणार आहे. जान्हवीमुळे एका व्यक्तीचं तीन हजार पाचशे अडुसष्ट रुपयांचं नुकसान झालं आहे. त्यामुळे त्या व्यक्तीने जान्हवीकडे बिग बॉसच्या घरातून बाहेर पडल्यानंतर नुकसानभरपाई करण्याची विनंती केली आहे. जान्हवी बाहेर आल्या आल्या मला तुमचा नंबर द्या. कारण तुमच्यामुळे माझं तीन हजार पाचशे अडुसष्ट रुपयांचं नुकसान झालंय. मी नवीन काचेचा डिनर सेट घेतला होता. तो बायको हातात घेऊन उभी होती आणि त्याचवेळी तुम्ही घनश्यामवर ओरडलात, असं त्या युजरनं लिहिलंय. यापुढे त्याने म्हटलंय, दचकून तिच्या हातातून काचेचा नवीन सेट खाली पडला आणि फुटला. या सगळ्याला जबाबदार तुम्हीच आहात. तेव्हा प्लीज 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 माझे तीन हजार पाचशे अडुसष्ट रुपये देऊन टाका. ही कमेंट पाहून बिग बॉसच्या घरातील सर्व स्पर्धकांना आणि सूत्रसंचालक रितेश देशमुखलाही हसू अनावर होतं. मात्र जान्हवी संबंधित युजरला नुकसानभरपाई देण्यास तयार होते. बिग बॉसमधून बाहेर पडल्यावर नुकसानभरपाई देईन, असं ती म्हणते. तर मित्रांनो, तुम्हाला बिग बॉस हा कार्यक्रम आवडतो का ते कमेंटमध्ये नक्की सांगा.